हा जो मेळावा ह्या ठिकाणी घेतलेला आहे, त्या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगतो की ह्या दोन्ही संस्था कार्यकर्त्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत. ह्या संस्थेच्या माध्यमातून आपले काम ह्या ठिकाणी होत असतात. नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या शहराचा विकास ह्या ठिकाणी झाला पाहिजे. ह्या माध्यमातून आजची ही निवडणूक आहे. मागच्या वेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीत होतो, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून आणला. आज आम्ही दादाबरोबर या ठिकाणी काम करीत असताना जयसिंगभाईने सांगितलं की दोन हजार बाराला दोन हजार बाराला सोबत होतो, दोन हजार तेराला आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मग ते दहा वर्ष आपल्याशी आम्ही विरोधात होतो. एकोणीसशे निवडणूक त्या ठिकाणी लढवली. कालच्या निवडणुकीमध्ये तिकीट मिळालं नाही, तरी एक लढावा कार्यकर्ता म्हणून मी कालच्या वेळेस सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढविली. कुणी मला उभं करायचा दादा प्रश्न येत नाही, कारण दोन हजार नऊ ला ज्यावेळेस लोकसभेला कुणी या जिल्ह्यामध्ये उभारत नव्हतं, त्यावेळेस उभारणारा मी एकटा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे स्वर्गीय बाबुराव आडसकर साहेबांच्या माध्यमातून शून्यातून जग निर्माण करून राजकारणामध्ये काम करीत असताना कुठलाही पद नसताना, एक वेळेस जिल्हा परिषदचं फक्त पद आमच्याकडे असताना त्या पदाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय देऊन आजपर्यंतची माझी इथली ही राजकीय वाटचाल या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळे निश्चित कार्यकर्ता हाच केंद्रबिंदू मानून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आज आम्ही तुम्ही जे सांगताल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या माध्यमातून आपण चांगलं काम या ठिकाणी उभा करू. आज धारूर शहर बघितल्यानंतर बालासाहेब जाधव यांनी जे भाषण केलं ते खरोखर खरं आहे, कारण ह्या शहराचा विकास करायचा असेल तर स्थानिक आमदार या ठिकाणी असणं गरजेचं आहे. ह्या शहरामध्ये जर आपण बघितलं असेल, बाजूचं केज शहर आणि आपलं धारूर शहर याचा जर फरक बघितला तर केज शहर दहा पंधरा वर्षापूर्वी खूप लहान होतं. आज तेच केज शहर त्या शहरापेक्षा चौपट झालेलं आहे, कारण त्या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय झालेली आहे. त्या शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून मोठमोठे कामं त्या ठिकाणी झालेले आहेत. त्या ठिकाणी चांगल्या शाळा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. तीच परिस्थिती जर आपल्या धारूर शहरामध्ये करायची असेल तर ह्या ठिकाणी सुद्धा विकासाचे कामं ह्या ठिकाणी आपल्याला करणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही करणार आहेत. कारण मागच्या बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी तुम्ही निधी आणलेला आहे, पण तो खर्च होत नाही. तरी आपण सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी माझं एकच सांगणं आहे की तिकीट एकालाच मिळणार आहे. मागणारे इच्छुक चार चार पाच पाच झालेले, त्याच्यामुळं समोरचा उमेदवार कसा येईल त्या माध्यमातून आपल्याला आपला उमेदवार त्या ठिकाणी द्यावा लागेल. मागणी करणं हे कार्यकर्त्याचं काम आहे, परंतु तिकीट कोणाला द्यायचं हे दादा या ठिकाणी ठरवितील. आपण सर्वांनी सुद्धा कुठलाही गटगट न करता त्या ठिकाणी काम करायचं. आज धारूर शहराची व धारूर तालुक्यातील अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. मागच्या महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये आसरगावचा मोठा पूल असेल, आसरगावचा लहान पूल असेल, मोरफळीचा पूल असेल, अंजनगावचा पूल असेल, रुईधारूरचा पूल असेल, हे फुलं त्या ठिकाणी मागच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी पडलेले, ते फुलं सुद्धा ह्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना आता सरकार ह्या ठिकाणी मदत करायला लागलेलं आहे, परंतु अजून जास्तीची मदत जर ह्या ठिकाणी झाली तर त्याचा सुद्धा फायदा आपल्या ह्या तालुक्यातील लोकांना ह्या ठिकाणी होणार आहे. आज मी आपल्याला एवढंच सांगतो की जसं आम्ही राजूभाऊ असतील, मी असेल, दादा असेल, एकत्र आलो, तसं कार्यकर्त्यांनी सुद्धा एकत्र यावं, नाहीतर उगाच आपलं काहीतरी आपलं महत्व वाढवण्यासाठी इकडे तिकडे त्या ठिकाणी जाऊ नये. ही नगरपालिका या ठिकाणी ताब्यात आल्यानंतर त्या नगरपालिकेचा दादाच्या माध्यमातून चेहरा बदल आपल्या ह्या धारूर ग्रामीण भागातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला चांगलं काम करता येईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा आपण जातीपातीचं राजकारण न करता सर्व जातींना एकत्र येऊन उद्याच्या काळामध्ये हा धारूर तालुका एक वेगळा तालुका म्हणून त्या ठिकाणी आपण सर्वांनी काम करावं, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.